आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे पंचांग. सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहू काळचा वेळ कोणता, सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंद्र राशी कुठली आहे. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार मंगळवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल पक्ष. सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीची असलेली तिथी द्वितीया ही सायंकाळी सात वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर तृतीया तिथी सुरू होईल. नक्षत्र मघा नक्षत्र सायंकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर पूर्व फाल्गुनी नक्षत्र सुरू होईल. योग वरियान योग सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर परीघ योग सुरू होईल. करण बालव सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर कौलव करण सुरू होईल. चंद्र राशी सिंह, सूर्य राशी कर्क. राहू काळ दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांपासून तर सायंकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असेल. राहू काळात शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांचा तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांचा असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास परिचितांना जरूर शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका.